इंदिरा गांधी तुला बघून देते.
बाबा बाबा. पोपट पोपट खाणं, पोपटासारखी बोला. त्याची समूची आंघोळ करायची होती. कौशल ये ये रस्त्यावर करायला होता. अंग धुवायला लागलं म्हणून अंग. कामावर चालले तू? तू का असं शर्ट घालून चालले सुरगललेला मुरगललेला? हे बघ, आता मस्त मी चिकन सूप घेतलाय. सगळ्यांना भेट. पंढरपूरला चालले ना तू, सगळ्यांना भेटून जा. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि मी सकाळी 9:30ला ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे, पण अंधार इतका झाला आहे ना मंडळी का विचारायला नको. हे बघा किती अंधार पडला आहे. आणि बघा सकाळी 9:30चा टायमिंग आहे आणि सकाळी 9:30च्या वेळेला किती अंधार घातले बघा पावसाने. पूर्ण ढग तर असे काळे काळे झालेत ना, एकदम डेंजर काम आहे, डेंजर. तर मंडळी, आता घेतलंय सकाळचं चहा पिण्यासाठी. चिन्मय गेलाय आंघोळीला, मोनिश गेलाय कामावरती, हे पण गेले. त्याच्यानंतर आता चाय पिऊन घेते आणि घरातलं लगेच काम आवरून घेते, कारण की आज जायचं आहे कोपरच्या नाक्यावरती मच्छी घ्यायला. खूप दिवस झाले कोपरच्या नाक्यावरती गेलोच नाही, तर तिकडे जायचं आहे. तर चलो आता पटापट सगळं आवरते आणि डायरेक्ट तुम्हाला मग कोपरच्या नाक्यावरती मासे खरेदी करताना. कुठं कामाला झाले का? काय रे, कामावर झाले ना?
झोपायला, कामाला नाही चाललो मी.
तू खरोखर झोपायला चालले? तुझ्या अवतारावरून तसंच वाटते मला. कपडा कंच्या बोसकांचे करले हो? कामावर चालले तू? तू का असं शर्ट घालून चालले सुरगललेला मुरगललेला? अरे कामावर चालले, शर्ट दुसरा घाल इस्त्री केलेला. चुरगललेला मुरगललेला का कपडा घालतो तू? इज्जत घालवायचे कामं करते नुसता. अरे सकाळी तुम्हाला मी दाखवलं इतका पावसाने अंधार घातलेला आणि आता ऊन बघा, असा कडक ऊन पडला, एकदम कडक. <laughs> तर चला आता मासे घ्यायला जायचं आहे, कारण की परवाच्या दिवशी चिकन खाल्लं आहे, तर मग ते सारखं सारखं चिकन वगैरे जमत नाही त्याच्यामुळे. आणि आज मासे घ्यायला जाणार आहोत छान असा. तर बघू गावातल्या ताई जर आमच्या मासे घेऊन आले असतील तर गावात घेऊयात, नसेल तर मग कोपरच्या नाक्यावरती जावं लागेल. सो चलो आता बघा आमच्या कोपरच्या नाक्यावरती खवरा असेल 2 किलोचा असेल नाही हो? <laughs> कणाचा 3 किलो.
ताजा ताजा.
कवा कपाचा आवरा 3 किलोचा पगार आहे. कशाचा आहे तो?
3 दिवस का 500 रुपये.
हा.
ताजा ताजा.
कंच्या माशाचा आहे तो?
गोळीचा गोळीचा डोका आहे.
अच्छा.
पोपट. पोपट खाणं पोपटासारखी बोला.
एकदम भारी. जिताडा, सुरमई, लाल मासा, पापलेट, बोंबील और मावरा खाना में तो दात भारी.
नको, 100 चित्त्या. दोनच माणसं खायला.
तो आएगा, तो आएगा.
तीन लावा, तीन, तीन. मोठा तर चहा आता.
इंदिरा गांधी तुला बघून देते.
बाबा बाबा, माझं नाव काय इंदिरा गांधी ठेवला का ग? चला आता आज लाल मासे खाऊन बघू.
तर वैशी आहे.
हो ला. चला आज लाल मासे खाऊन बघू नाही का कसे लागतात ते.
खाशील ना मोठी वशील, जाडी वशील.
हा ग.
खा ना बघ.
असं ओकतात बघा फटाफट फटाफट.
रोगले अंग गिराक मराला निघल्या.
लोकांना का कामावर नाही का जाऊन देस?
लोकांना कामाला यांच्या गाड्या घालतात, त्यांच्या गाड्या घालतात. ट्रॅफिक जाम या.
हा? यांचा भलताच चालले इकडं, यांचा भलताच चालले. ट्रॅफिक बघा, कोपरच्या नाक्यावरची ट्रॅफिक बघा, मरणाची ट्रॅफिक होते सकाळी. भेटला रस्त्यात मोनिश. मोनिश मला गाडीवर घेऊन चाललाय आता घरी. चला, बरं झालं नाक्यावर चालत यावं लागलं तर मला. तर हे बघा, इथे हे लाल मासे ताईंनी साफ वगैरे करून दिलेले आहेत आणि मस्त तोडून पण दिलेले आहेत. तर आता मस्त चार पाच पाण्याने धुवून घेते आणि ह्याचा रस्सा बनवते. काय फ्राय वगैरे नाही करणार, फक्त रस्सा बनवणार. आणि आपल्या घरामध्ये लाल मासे घेऊन यायची ही दुसरी वेळ आहे. मागे पण काहीतरी 6-7 महिन्यापूर्वी पण मी लाल मासे घेतलेले, तर आज पुन्हा घेतल्यात. तर मस्तच लाल मासे आपण एन्जॉय करणार आहोत. तर आता तेल तापायला ठेवले आणि आता तुम्ही सांगणार की तेलामध्ये घाण आहे का, तर घाण नाही आहे. मी काल पापड तळलेले, तर त्याचंच तेल आहे, म्हणून तुम्हाला तेल थोडंसं असं तेलामध्ये काळकाळ दिसत असेल. तर आता सगळ्यात आधी वाटण टाकून घेते. आता याच्यामध्ये टाकते टोमॅटो. टोमॅटो मी वाटणामध्ये पण घेतला आहे आणि कापून पण घेतला आहे. तर दोन टोमॅटो घेतलेत मी मच्छीमध्ये, कारण की घरात चिंच नाही आहे त्याच्यामुळे. नाहीतर चिंच असती तर मग आता कापून टोमॅटो नसतं टाकला, चिंचेचं पाणी करून टाकलं असतं. आणि जे वाटण बनवलं आहे ना मंडळी, इतका भारी सुगंध येतो आहे ना, एकदम जबरदस्त. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला भरपूर असा आवाज येत असेल तर समजून जा तुम्ही आता.
हळद टाकते आता. आणि हा आमचा आगरी मसाला 2 चमचे. आता याच्यामध्ये टाकूयात धुतलेले मासे. चला आता मस्त मिक्स करून घेते. बघ आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. शिजायला आता जितकं पाणी लागेल ना तितकं घालून देते याच्यामध्ये. आता लाल माशामध्ये टाकणार आहे मस्त वांगी. वांगी टाकल्यावरती लाल माशाच्या रश्श्याला जाम चव लागते, त्याच्यामुळे वांगी पण घातल्यात. आता चवीनुसार मीठ घालते आणि मग 10 मिनटं शिजायला ठेवते. कसं लागतं लाल माशाचा रस्सा?
मस्त.
चव लागते. वांगा इसवला असेल त्याच्यात ना. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला. आता मस्त लाल माशांचा रस्सा बनवला आहे, तर यांचं ते जेवण होत आलं इकडे.
लकी.
सोनचा अंग गरम आहे रे. ताप बी मला काय टाकी दुनियाला. अंग जाम गरम आहे. याचा उन्हाळा होता म्हणून तर नाही. याची सोनूची आंघोळ करायची होती.
गरम आहे.
कौशल होते ये ये रस्त्यावर पळाला होता. अंग धुवायला लागलं म्हणून अंग धुवायला आवडा कंटाळा येते याला. आंघोळ नाही करायची का बाबू? सोनू लक्की बघ कसा हप्त्यातून आंघोळ करते लक्की. तुला महिन्यांच्या घरातून काढायला येते का? बाय सोनूचं अंग गरम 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 लागते रे.
गरमच आहे जाण. लकी तुझा काय आग्र्या?
लकी बघ कसं दिसते. लकी केस बघ कशी.
कसं उभा राहिले शांतीच्या आता.
आंघोळ गेल्या झोपण उठणार पण नाही आता. डायरेक्ट जेवायला उठत असते ना बाबू. लकीला अजून जेवायला नाही केलं. लकी जेवायला नाही.
सोना किती पळत होती बाबू तू?
पुस रे अंग पुस आता, अंग पुस.
किती मजा आली तुला?
यो बा यो बा, याचा अर्धा जीव झाले बा इकडे, याचा अर्धा जीव झाले. तुझा पण अंग पुसते बाबू आता, तुझ्या पण.
बस उभं राहा, उभं राहा, उभं राहा, इथं उभं राहा, पुसते ना.
आज दोघांची आंघोळ गेले दोघांची.
उभं राहा, बघ. उभा राहा भिकाऱ्या. असं नको करू. बघ, बघ, बघ.
ए त्याचा पण पुस रांग, त्याचा पण पुस. त्याचा जीव अर्धा झाला तिकडे.
काय आलं? नको पोटाला नको पुसू, पोटाला नको पुसू, पोटाला नको पुसू.
चावल का चावल, सोर त्याला सोर.
जा.
लकीचा पुस जा, लकीचा पुस जा. सोनूची दुपारी आंघोळ घातले तर सोनू झोपलाय बघ कसा. बाबू चांगली झोप लागली आज आंघोळ केली तर पिलू झोपा.
डोळे बंद कर, डोळे. तर चला मंडळी, आता संध्याकाळच्या बरोबर 5:30 झालेले आहेत. आता संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायची. सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत आपल्या कामांचं नियोजन केलेलं असतं नाही का आपण. सकाळी उठल्यावरती कोणती कामं करायची, दुपारी कोणती कामं करायची, रात्री कोणती कामं करायची, म्हणजे असं दिवसभराचा वेळापत्रक ठरलेला असतो. उपवासाच्या दिवशी काय करायचं जेवण किंवा मांसाहाराच्या दिवशी काय करायचं, असं म्हणजे वेळापत्रक ते रोजच्या रोज ठरलेलं असतं प्रत्येकाच्याच घरामध्ये नाही का. <laughs> चला आता मी पण झाडलोट करून घेते. आणि तो टेबल तिथे पडला आहे, किती दिवस झाले. पोरांना सांगते, ह्यांना सांगते वर नेऊन ठेवा तो रूममध्ये, त्याचं काही इथे कामच नाही, नुसती अडचण, कोणी लक्ष देत नाही आणि तो काय मी घेऊन जाऊ शकत नाही. तर चला आता असो. आणि चिन्मयचं वाटतं आज पण नाईट आहे असं वाटतं मला. चिन्मयचं आज पण वाटतं ओव्हर टाईम आहे 11 वाजेपर्यंत. काय फोन करून विचारावं लागेल त्याला जेवायला येणार आहे की नाही येणार आहे. नाहीतर मग कसं होतं माहिती आहे का, मग जेवण शिल्लक राहतं ते आणि मग ते रोज रोज शिल्लक जेवण खायचं ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक असतं त्याच्यामुळे. तर आता झाडलोट करून घेते सगळ्यात आधी आणि मग संध्याकाळच्या कामांना सुरुवात करते. तर मंडळी, संध्याकाळच्या नंतर आता आपला ब्लॉग मी शूट करायला घेतलेला आहे, कारण की घरात कोणी नव्हतं, मी एकटीच होती आणि सोनू आणि लक्की होते बस. तर हे पण नव्हते, मोनिश, चिन्मय, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग कंटिन्यू आपला केला नाही. तर आता रात्रीचे 10 वाजून गेलेत ना, 10 वाजून गेलेले आहेत. अजून पोरांचा काही पत्ता नाही यायचा. चिन्मयचा आज ओव्हर टाईम आहे, तर चिन्मयला कदाचित 12 वाजतील यायला. आणि त्याने सांगितलं माझ्यासाठी जेवण बनवू नको. त्यांच्या कंपनीमध्ये जर ओव्हर टाईम असला तर नाश्ता जेवण त्यांना भेटतं तिथे. तर मग त्याने फोन करून सांगितलं की माझ्यासाठी काही भाजी वगैरे बनवू नको. तर आता आमच्यासाठी मस्त जेवण बनवलं आहे तिघांच्यासाठी. आज मस्त पायमुंडीचा बेत झालेला आहे आमच्या घरामध्ये. खूप दिवसाच्या नंतर पायमुंडी आणले. तर खूप दिवसाच्या नंतर घरामध्ये आज पायमुंडी बनवले, पण मोनिश काय खाणार नाही, मोनिशला पायमुंडी वगैरे आवडत नाही. तर त्याच्यासाठी मस्त अंडी बनवलेत आणि चिकन बॉईल केले त्याच्यासाठी. चिकन त्या दिवशी आणलेलं नाही का त्याने, अख्खी कोंबडी आणलेली, त्याच्यातून थोडंसं चिकन उरलेलं. तर मग तो बोलला की मला चिकन नको बनवू, चिकन फक्त बॉईल करून ठेव. तर त्याच्यासाठी चिकन बॉईल करून ठेवलं आहे. तर आता हे बसल्यात जेवायला. हे देखो, पायमुंडी घेऊन बसलेत जेवायला. <laughs> तर पायमुंडी पण भारी लागते खायला, टेस्टी लागते, असं काही नाही, मस्त लागते. आणि पायमुंडीमध्ये प्रोटीन असते ना, भरपूर असं प्रोटीन असते पायमुंडीमध्ये. तर चला आता पोरं आली ना की मग आपला ब्लॉग पुन्हा कंटिन्यू करूयात आपण, कारण की आता हे बसलं जेवायला आणि सारखं सारखं मी त्याच्याशी बोलत राहणार तर त्यांना डिस्टर्ब होणार मग जेवणामध्ये. आणि मग ते जेवायला बसले ना की त्यांना ते बोलणं सारखं सारखं त्यांना ते आवडत नाही त्याच्यामुळे. सो चलो आता पोरं आली दोघं पण की मग आपला ब्लॉग आपण कंटिन्यू करूयात. हे बघा आता मस्त मी चिकन सूप घेतलं आहे आणि बॉईल केलेलं चिकन घेतलं आहे खायला. ए लकी, तुझं जेवता ना, तुझं ताट तिकडे पडलाय. गंदा बेटा है रे तू हमारा, गंदा बाबू है रे, गंदा.
मंडळी, चिकन बॉईल केलेलं भारी लागते एकदम मस्त. आणि त्याचं सूप तर इतकं भारी लागतं प्यायला. ए बाबा, काय होतं तुला म्हणत रे? एकदम टेस्टी. लक्की माझ्याकडे बघून नाही भुंकत, तर सोनूच्याकडे बघून भुंकतो लक्की, म्हणजे रडतो. लक्कीला असं वाटलं की मी सोनूला देईन सगळं, कोणाला वाटतं देणार. दोघे पण जेवून बिवून मोकळे झाले. पाय मुंडे एकदम दाबून खाल्ले दोघं विभागाचे. एकदम भारी लागतं सूप, एक नंबर, एक नंबर. आता मोनिशाला कामावरून बरोबर 11 वाजता आलाय घरी, घरी कामावरून. हा बघा, त्याला बघून कुठे लपले लपले का रे तू? जा बाहेर, जा दादाची जवळ जा, जा जा दादाच्याकडे जा, खाऊ आणले जा.
ये ये ये
तो जाणारच नाही, तो माझ्या जवळ. तर मम्मी लागते ना बाबू, मम्मीचे पोरे आहे ना तू बाबू, तू मम्मीचे बाबू आहे ना. नाकाला बाबू टिकली लागली तुझ्या. इकडे ये, माझं कुंकू लागले बघ कपाळाचा. पप्प्या घेत बसते ना तू कुठे पण, पप्प्या पप्प्या. थांब.
कुठे?
मारो इसको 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 इसको, बहुत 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 मारो. चल उभा रे लगेच, चल इकडं बमच्या झाला तुला. कैसे करताय बाबू? बुडून बुडून करताय बुडून. चल इकडं. आता मोनिशला वाटते जेवायला. हे तर जेवले, मी नाही अजून जेवली. चिन्मय पण नाही अजून आला. 11 वाजल्यात बरोबर. चिन्मयला पण फोन केला, तो बोलला येतो थोड्या वेळात, काम आहे अजून चालू आमचं. ए बाबा लागा ना बाहेर तुझ्या, उड्या मारते पागल काय, येडा बिडा झाला काय मेंटल. या मंडळी जेवायला तुम्ही पण मस्त पायमुंडे आज आमच्याकडं, कोंबडीची आणि आमलेट. तर या आता तुम्ही पण जेवायला. आणि लक्की बघा, लक्की अजून काही झोपत नाही, 11:30 वाजले तरी. बघा चिन्मय शेट पण आला कामावरची 12 वाजता.
ये ये इथे ते ये, इथे ये. बस बस खाली, बस खाली, बस खाली, बस खाली, बस.
यो ब यो ब सोनू व सोनूची गाई व सोनूची गाई व तो आली तर
ये माहिती, ये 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 नाही ये.
पळाला.
नक्की तुझी भेटत नाही मी, तुझ्याची नाही भेटलो मी.
तो जेवायला बघायला गेले.
भेटत
सगळ्यांना भेट, पंढरपूरला चालले ना तू, सगळ्यांना भेटून जा.
जेवला का?
कंचा पेशावर होता, पेशावर होता का पेशावर होता? मंडळी 12 वाजून गेलेले आहेत आणि आज जाम उशीर झाला, कारण की मोनिश पण थोडासा लेट आला, चिन्मय तर खूपच जास्त लेट आला. आणि उद्या पण चिन्मयला वेळच होईल, कारण की त्याचा 4-5 दिवस झाले लगातार ओव्हरटाईमच चालू आहे.
तर चला आता जेवलो मस्त. अजून भांडे घासायचे आहेत, भांडे नाही अजून घासले. झाडू वगैरे मारायचे, पोछा फिरवायला लागेल, कारण की इथे खरकटा वगैरे पडलेलं ना, सगळं अजून आवरायचं आहे. ते आवरता आवरता अजून अर्धा घंटा जाईल माझा. रोज आम्हाला असंच वेळ होतो, रोज 12:30, 1, 1:30 वाजता झोपायला. आणि मग सकाळी ना असं वाटतं उठावंच नाही, झोपूनच राहावं 10 वाजेपर्यंत तरी. पण काय करणार, सकाळी कामाधंद्याच्या मुलं परत लवकर उठावं लागतं ना. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.